Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील एका आश्रमशाळेत अंदाजे सात अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण झाल्याचे नागरिकांतून चर्चा असून याची माहिती मिळताच संबंधित शिक्षकास संबंधित पालक व गावकऱ्यांनी बेदम चोप दिल्याने तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. दरम्यान घटनेची माहिती समजताच समाज कल्याण अधिकारी याचे पथक पोलीस फौजफाट्यासह आश्रमशाळेचे मेन गेट बंद करून चौकशी सुरू केली आहे. तर हे प्रकरण मुलींचे पालक संबंधितांच्या दबावाखाली असल्याचे बोलले जात असून हे प्रकरण दाबण्याची शक्यता असल्याचे नागरिकांतून चर्चा आहे. या घटनेसंबंधी तालुक्यातील अनेक जण या विषयांवर मौन बाळगून आहेत. तरी संबंधित घटनेची योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाई करून अशा घटना यापुढे घडू नयेत अशी मागणी होत आहे.
सिद्धार्थ शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले शाळेमध्ये, महात्मा फुले आश्रमशाळेमध्ये काल एक प्रकार जो उघडकीस आलेला आहे, तिथल्या अल्पवयीन लहान मुलीवरती तिथल्या एका नराधम मुख्याध्यापकानं लैंगिक शोषण केल्याची तक्रार आमच्या कानावर ऐकू आलेली आहे. हे अतिशय निंदनीय व अतिशय चुकीचा प्रकार आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. एका शिक्षकावरती विश्वास ठेवून त्या पालकांनी तिथं मुली पाठवल्या असतील किंवा ते जे पाल्य पाठवले असतील ते सर्व पाल्य सातवीच्या आठवीच्या वर्गाच्या आतले आहेत आणि त्या आठवीच्या वर्गाच्या आतल्या मुलांच्यावरती जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही एक व्यक्ती म्हणून आणि या सनमडी गावचा रहिवासी म्हणून प्रथम सर्वप्रथम निषेध करतो. या नराधम शिक्षकाच्या भयंकर तक्रारी आहेत. जवळजवळ दोन हजार एक पासून आम्ही बघतो, मी स्वतः ते पाहत आलेलो आहे. दोन हजार एक पासून ते आतापर्यंत म्हणजे पंचवीस वर्ष ह्या ह्या शिक्षकांना जवळजवळ एक पन्नासभर प्रकार केले आहेत आणि हा शिक्षक सदर संस्थेच्या चेअरमनचा सक्का मावसभाऊ आहे. सक्का मावसभाऊ असल्यामुळे त्याच्या प्रत्येक चुकीवरती पांघरून घालण्याचं काम संस्थेने केलेलं आहे आणि संस्थेचे सगळे आर्थिक व्यवहार हा माणूस सांभाळत असल्यामुळे संस्था त्या ह्या शिक्षकाला सांभाळतोय आणि आणि हा शिक्षक अतिशय निंदनीय प्रकार ह्या शाळेमध्ये त्या शिक्षकांना चालू केले आहेत. तो जिथं जिथं त्यानं काम केलं आहे दोन हजार एक पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत, आता जवळजवळ पंचवीस वर्षामध्ये त्याच्या पन्नास तक्रारी आहेत, पण पन्नास तक्रारी संस्थेने मिटवले आहेत. मग ते पैसे देऊन मिटवले असतील, नोकरी देऊन मिटवले असेल किंवा कोणाच्या हातापाया पडून मिटवले असेल, पण या शिक्षकाचे अतिशय निंदनीय असे प्रकार संस्थेने मिटवून ह्या संस्थेने ह्या शिक्षकाला पाठीशी घालण्याचा प्रकार केला आहे आणि पाठीशी घातलेल्या शिक्षकानं आता या वर्षभरामध्ये गेल्या सनमडी गावामध्ये उच्छाद मांडलेला आहे. सनमडी गावामध्ये वास्तविक पाहता सनमडीची शाळा फक्त सातवीपर्यंत आहे, आश्रमशाळा सातवीपर्यंत त्यांची शासनाची मान्यता आहे, पण तिथं आठवी नववी आणि दहावीच्या मुली का ठेवल्या गेल्या याचं पण उत्तर आम्हाला दिलं गेलं पाहिजे. आता त्या मुलींचं नावं आम्हाला इथं घेता येत नाही, कारण मुली अल्पवयीन आहेत आणि त्या मुलींची नावं घेता येत नाहीत, पण आमच्याकडे सर्व पुरावे आहेत, आमच्याकडे रेकॉर्ड आहेत, आमच्याकडे व्हिडिओचं तिथले जे सीसीटीव्हीचे रिपोर्ट आहेत ते आहेत.
तर सदर मुली ज्या मुली सातवीपर्यंत होत्या त्या राहत होत्या ते, ते ठीक आहे, पण आठवी नववी दहावीच्या मुली देखील तिथं राहिल्या होत्या. त्या मुलींची नावं पण आमच्याकडे आहेत, त्या मुलींची गावं आमच्याकडे आहेत आणि त्या मुलींचे सीसीटीव्ही फुटेज पण तिथं पण आहेत आणि माझ्याकडे पण ह्या मोबाईलमध्ये पण आहेत. तर त्या मुली इथं का राहत होत्या आणि त्या मुलींना रात्री एक एक वाजेपर्यंत कसलं प्रशिक्षण किंवा कसलं शिक्षण हा मुख्याध्यापक तिथं देत होता याची पण कारणं आम्हाला मिळाली पाहिजे. सदरच्या सीसीटीव्हीमध्ये तिथं सीसीटीव्ही चालू असेल बंद असेल आम्हाला माहीत नाही, पण तिथला सगळा स्टाफ आहे, तिथला जो लहान पहिली दुसरीच्या मुलांना सुद्धा आम्हाला काल सांगितलं, दुसरी तिसरीच्या मुलांना पण सांगितलं की तिथं काय प्रकार घडत होता आणि मुलींना काय प्रकारची वागणूक दिली जात होती. पाक मंगळवेढा सोड्डीपासून ते आमच्या जत तालुक्यातल्या अनेक गावातली मुलं तिथं राहत होती, गरीब मुलं होती, गरिबांची मुलं होती, ज्यांची मुलं ज्यांचे आई वडील पालक ऊस तोडले होते, राबत होते, त्यांना खाण्यापिण्याचे वांदे होते म्हणून त्यांनी इथं संस्थेमध्ये टाकलं. काही दोन मुलींचे तर ऍडमिशन आहेत जत जतला आश्रमशाळेला आणि त्या मुली आहेत आमच्या गावात वर्षभर राहतात आणि त्या मुलींच्या बाबत सुद्धा असा काही प्रकार घडला असण्याची शक्यता आहे. आता आम्ही ते काय तर डायरेक्ट बोलू शकत नाही, कारण हे अल्पवयीन मुलींचा प्रकार असल्यामुळं आम्ही त्यामध्ये जास्त काय बोलणार नाही. तर शासनानं आता आम्ही आमचे नेते आमचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे आम्ही त्याची रिसर्च तक्रार केली आहे आणि थोड्या वेळामध्ये आमदार पडळकर साहेब सनमडीमध्ये येणार आहेत, समाज कल्याण अधिकारी पण तिथे आले आहेत. आमच्या सर्व तक्रारीची शहानिशा करण्यात यावी आणि संबंधित संस्था आणि संबंधित शिक्षक याच्यावर याच्यावरती कारवाई शासन शासन स्तरावर व्हावी अशी आम्ही म्हणजे विनंती करतो. वास्तविकता आमच्या सनमडीचे सनमडी भूषण आणि जतचे आमदार माजी आमदार ज्यांनी वीस वर्ष आमदारकी उपभोगली आणि ज्यांनी वीस वर्ष आमच्या समाजाला किंवा या जत तालुक्याला गती देण्याचा प्रयत्न केला असे ते उमाजीराव सनमडीकर यांनी एक चांगला हेतू ठेवून संस्था काढली. पण त्यांच्या जाण्यानंतर ह्या संस्थेचा संस्थेमध्ये करोडोचे वारे करोडो रुपयांची वारेन्यारे करण्यात आले आहेत, अतिशय चुकीच्या पद्धतीने भरती केलेल्या आहेत. ज्या ज्या शिक्षकांना पाच पाच वर्षे जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दाम आणि त्यांच्या नागपूर धर्तीवरती नागपूरचा जो शाला बनावट शालार्थ आयडीचा जो प्रकार आहे त्या बनावट शालार्थ आयडीच्या धर्तीवरती इथं सनमडीमध्ये आणि जत ह्या संस्थेमध्ये हे जे सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ आहे या संस्थेमध्ये अतिशय चुकीचे प्रकार सगळे झाले आहेत. त्याची योग्य ती चौकशी आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून शासनाला करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत. जे एक एक शिक्षक ज्या पाच वर्षापूर्वी जागा रिक्त झाल्या त्या जागा रिक्त दाखवण्यात गेल्या आणि त्यांना आता ऑर्डर देऊन पाच पाच वर्षाचे पाठीमागचे पगार आता काढलेले आहेत. त्या शिक्षकांच्याकडे तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये आता घेतले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांचे पैसे कमवण्याचे मार्ग चालू आहेत. हेच काम ते तिथून ते मुख्याध्यापक करत होते, त्यामुळे त्यांना संस्था अभय देत होती आणि अभय देण्याच्या माध्यमातून ते असे स्वराचार करत होते. आणि या स्वराचारामुळे आज गरीब कुटुंबांना गरीब कुटुंबांना जे त्यांच्या इज्जतीला किंवा त्यांच्या इभ्रतीला ज्या जो काही गा गाल गालबोट लागलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि सनमडी गावचा रहिवासी म्हणून आणि आम्ही एक सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणून निश्चितपणे ह्या प्रकरणाचा तडा लावल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि ह्या प्रकरणामध्ये जे दोषी असतील ते भले मग संस्थाचालक किती करोड रुपयाचे मालक असतील किती श्रीमंत असतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही आणि जे जे कोणी ह्यामध्ये सामील आहेत ते कर्मचारी वर्ग त्यांना देखील सोडलं सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही या निमित्तानं मी आपणास देतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.